विचार खूप शक्तिशाली आहे, विचार खूप सामर्थ्यवान आहे. तुमच्या विचाराच्या पाठीमागे विशिष्ट हेतू असेल, तुमचे विचार पूर्णत्वाला नेण्यासाठी तुमच्याकडे चिकाटी असेल तर तुम्ही 100% श्रीमंत बनू शकता. होय, खरं आहे, विचार करून श्रीमंत बनू शकतो. याची प्रचिती जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ एडिसनला आली होती. ती कशी ते मित्रांनो ऐका. एक सर्वसामान्य व्यक्ती बर्नल नावाचा व्यक्ती, एक सर्वसामान्य व्यक्ती बर्नल, त्या बर्नलच्या मनामध्ये एक विचार आला की मला एडिसन बरोबर बिझनेस पार्टनर बनायचा आहे. बघा, एक जगप्रसिद्ध शास्त्रज्ञ, एक सर्वसामान्य व्यक्ती, आणि तो मनामध्ये एक विचार आणतोय की मला एडिसनचा बिझनेस पार्टनर बनायचा आहे. कसं शक्य आहे? परंतु त्यानं मनामध्ये एक विचार ठाम निर्धार केला होता की काय जर झालं तर मला त्याचा बिझनेस पार्टनर बनायचा आहे, मग त्यासाठी काहीही करायचे लागणार का. तो त्याच्या विचाराला कायम प्रेरणा देत होता, त्याच्या विचाराला कायम तो एनर्जी देत होता. मित्रांनो, त्याच्या मनामध्ये तो विचार आला की मला एडिसनचा बिझनेस पार्टनर बनायचा आहे. त्यावेळी मित्रांनो त्याच्याकडे दोन अडचणी होत्या. एक अडचण की त्याची आणि एडिसनची किंचित देखील ओळख नव्हती, आणि दुसरी अडचण एडिसनला भेटायला जाण्यासाठी न्यू जर्सीला त्याच्याकडे एकही रुपया नव्हता. मित्रांनो, कसं पॉसिबल आहे बघा. एखाद्या व्यक्तीच्या मनामध्ये विचार येतो आणि तो विचार त्यांना कुठे नाही कुठेपर्यंत घेऊन जाऊ शकतो, ह्याचं एक उत्तम उदाहरण आहे. निघाला बर्नल एडिसनच्या भेटीला निघाला. ज्यावेळी तो एडिसनच्या भेटीला गेला त्यावेळी त्याला कंपाऊंडरने दरवाजावरतीच अडवलं, त्याचं बाहेर रूप बघून त्याला तिथं अडवण्यात आलं. त्यानं रिक्वेस्ट केली आणि बराच वेळानंतर त्याला आतमध्ये सोडण्यात आलं. परत ना काही वर्षानंतर एडिसन आणि बर्नलच्या पहिल्या भेटीचा किस्सा एडिसन सांगतात. त्यावेळी ते सांगताना म्हणतात की ज्यावेळी बर्नल माझ्याकडे पहिल्यांदा भेटीसाठी आला होता तो असाच फेरस्त्यावाने आला होता, आणि तो ज्यावेळी माझ्या पुढे उभा राहिला होता त्यावेळी मला त्याच्या डोळ्यातील भाव दिसत होते, त्याच्या मनातील जिद्द दिसत होती, त्याच्या मनातील चिकाटी मला दिसत होती, आणि ह्याच चिकाटीच्या जोरावरती तो माझ्यापाशी थांबला आणि मी त्याला ती संधी दिली आणि भविष्यात मला प्रचिती आली की मी दिलेल्या संधीचं सोनं झालं. त्याला बर्नल त्याच्या पुढ्यामध्ये बसला. बर्नलनं जी काय त्याची इच्छा होती किंवा जे काय त्याचं जे म्हणणं होतं ते सर्व सांगून टाकलं.
मित्रांनो, पहिल्याच भेटीमध्ये त्याला शक्य नाही झालं की बरं एडिसनचा बिझनेस पार्टनर बनणं, म्हणून तो तिथं एडिसनच्या प्रयोगशाळेमध्ये अल्पशा वेतनावरती कामाला राहिला. गेले 6 महिने गेले, वर्ष झालं, 2 वर्ष झालं, परंतु त्याच्या देहाकडे त्याची देहपूर्तीसाठी किंचित देखील वाटचाल नव्हती. पण मित्रांनो, म्हणतात ना, संधी कधीही येऊ शकते, संधी कधीच वेळ सांगून येत नाही, संधी कधीच तुम्हाला चाहूल देऊन येत नाही, संधी एखाद्या अपयशाच्या पाठीमागून देखील दार उघडून येऊ शकते. आणि तसंच नेमकं झालं. एडिसनने एक मोठा प्रोजेक्ट बनवला होता, एक मशीन बनवली होती आणि त्या मशीनचं नाव होतं एडिसन डिक्टिंग मशीन. आता त्या मशीन विक्रेत्याचा विषय आला आणि ज्यावेळी मशीन विक्रेत्याचा विषय आला त्यावेळी एडिसननं सर्व कामगार बोलवून घेतले आणि सर्व कामगारांना सांगितले की आता आपण ही मशीन बनवली, परंतु ही विक्री कोण करणार? त्यावेळी सगळ्यांच्या माना नकारार्थी हल्ल्या, पण मित्रांनो एक मान मात्र होकारार्थी हल्ली होती आणि त्याचं नाव बर्नल होतं. मित्रांनो, त्यानं बर्नलनं एवढं चांगलं आणि एवढं उत्कृष्टरित्या त्या मशीनच्या विक्रेत्याचं काम केलं की एडिसननं बर्नलला त्या मशीनच्या वितरणाचा करार त्याच्याबरोबर गेला आणि त्या करारातून तो एवढा श्रीमंत झाला. तर मित्रांनो, तो नुसता श्रीमंत झाला नव्हता, तर विचारातून श्रीमंत होता येतं हे त्यानं जगाला दाखवून दिलं होतं. मित्रांनो, त्याच्या जागेवर जर दुसरं कोण असतं, आपण असतो, तर आपण तिथं विचार केला असता की जाऊ द्या, हे नाही शक्य, कसं आहे, हा एवढा मोठा माणूस, आपण एवढं छोटं, आणि कसं पॉसिबल आहे, एडिसनचा कसा आपण बिझनेस पार्टनर बनू शकतो? पण मित्रांनो, तुमच्या विचारामध्ये एवढी ताकद असते की तुम्हाला कुठूनही कुठपर्यंत नेऊ शकते ती.